नमस्कार. दहेकर कोचिंग क्लासेसने आपली यशाची परंपरा कायम राखत यंदा देखील टॉपरची यादी दिलेली आहे. आपणास माहीतच आहे की गेल्या 15 वर्षापासून दहेकर क्लासेस सायन्स आणि कॉमर्स या विषयांमध्ये अव्वल विद्यार्थी देत आलेले आहेत. आमच्या क्लासेसमध्ये बायोलॉजी पियुष पटेल सर हे अतिशय प्रभावीपणे मुलांना शिकवतात. अगदी 10 वर्षांनी देखील विद्यार्थी भेटला तरी तो अगदी बायोलॉजी सरांनी काय शिकवलं होतं हे सुद्धा सांगतो. तसंच केमिस्ट्री हा विषय गोहोकार सर शिकवतात. त्यांना केमिस्ट्रीचे जादूगर म्हटलं तरी फार काही मोठं होणार नाही, कारण ज्या विद्यार्थ्यांना केमिस्ट्रीत रस नाही आहे, रसायनशास्त्रात त्यांना रस कसा निर्माण करायचा हे गोहोकार सर अतिशय प्रभावीपणे सांगतात मुलांना. तसंच फिजिक्स आणि मॅथ्स हे दोन विषय जे टफ समजले जातात, ते दोन विषय मी स्वतः सुप्रिया केदार घेते आणि या दोन विषयांना घेऊन विद्यार्थी खूप जास्त स्ट्रेस्ड असतात. पण या विषयांसोबत मैत्री कशी करायची आणि कठीण विषय आपल्या पचनी कसे पाडायचे यासाठी मी देखील प्रयत्नशील असते. आपल्या क्लासेसमधलं वातावरण हे खरं पाहता खेळमेळीचं असतं, फ्रेंडली वातावरण असतं, परंतु आपण आमच्या क्लासेसमध्ये स्ट्रेस डिसिप्लिनला खूप महत्व देतो. विद्यार्थ्यांना स्ट्रेस आम्ही देत नाही, परंतु विद्यार्थी डिसिप्लिन राहायला पाहिजे यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. जसं की 12वीचा सिलेबस आपल्याला माहिती आहे, खूप जास्त व्हास्ट असतो आणि आम्हाला विद्यार्थ्यांना CET साठी देखील प्रिपेअर करायचं असतं, जेणेकरून विद्यार्थी पुढे भविष्यात टिकला पाहिजे. त्यासाठी विद्यार्थ्यांना जितकं ज्ञान आमच्याकडून देता येईल तितकं कमी असतो. 2 वर्षाचा कालावधी सुद्धा आम्हाला कमी पडतो, त्यामुळे अदर ऍक्टिव्हिटीज घेण्यासाठी आम्हाला वेळच भेटत नाही. तसेच हा पॅच जो आहे 12वीचा, हा पिरियड खूप महत्वाचा आहे. याला टर्निंग पॉइंट म्हटलं जातं. या पिरियडमध्ये विद्यार्थ्यांचं लक्ष भटकणं स्वाभाविक असतं, पण आपल्याला माहिती आहे, जसं घोड्याला समोर जाताना, धावताना त्याला दोन पट्ट्या आजूबाजूला लावल्या जातात, जेणेकरून आपल्या ध्येयावर त्याचं लक्ष फोकस राहील. तसंच विद्यार्थ्यांना देखील त्यांचं ध्यान इकडे तिकडे, त्यांचं लक्ष इकडे तिकडे भटकू नये, त्यांचं ध्यान केंद्रित राहावं म्हणून आम्ही अशा कोणत्याही ऍक्टिव्हिटीज क्लासेसमध्ये घेत नाही, जेणेकरून ते अभ्यासातून विचलित व्हावे. परंतु अभ्यासच कसा खेळीमेळीने शिकवण्यात येईल, अभ्यासालाच कसं खेळीमेळीने आपल्याला शिकता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो, जेणेकरून विद्यार्थी ओव्हर स्ट्रेस होणार नाही, ओव्हरबर्डन होणार नाही, पण अभ्यासाला अतिशय लाईटली आणि इझिली स्वतःला करून घेईल यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना वारंवार मार्गदर्शन करत असतो.